पद्धतीने
अरे नंतर घे बाबा तू.
मोबाईल खाली या, मोबाईल थोडा.
निवेदन करू दे कॅमेऱ्यातलं दिसतो भाऊ तुझा.
सोलापूर जिल्ह्यातल्या
आणि मग हो ना साईडला.
विशेषतः मध्ये
दादा दादा हाईट खाली घ्या ना ट्राय.
काही दिलेल्या आहेत. शेतीचं तर नुकसान आहेच, पण घरांमध्ये पाणी गेल्यामुळे अन्नधान्याचं, घरातल्या सामानाचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय.
नको नको नका हलवू, शांत थांबा, शांत थांबा.
युएसबी घ्या कॉलरचा.
आता आपण ज्या ठिकाणी आहोत,
कॉलर.
जवळपास एक पूर्ण वसाहत जी आहे छोटी, ती पाण्याखाली बुडलेली आहे.
बाईट चालू आहे ना, कशाला ओरडते?
बस का?
बावीस लोकांना रेस्क्यू देखील एनडीआरएफनी केलेला आहे. मुळात एनडीआरएफने चांगल्या प्रकारे हे रेस्क्यू ऑपरेशन या ठिकाणी चालवलं आहे.
हो दादा, थोडा मोबाईल खाली घ्या.
नागरिकांमध्ये फार चिंता आहे, आक्रोश आहे, कारण मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. राज्य सरकारच्या वतीनं आम्ही तातडीनं मदत सुरू केली आहे. कालही आम्ही जवळपास दोन हजार कोटी रुपये रिलीज केलेले आहेत आणि शेतकऱ्यांना तर आम्ही मदत करणारच आहोत, पण त्याचसोबत आम्ही ज्यांच्या घरांचं नुकसान झालेलं आहे, ज्यांच्या अन्नधान्याचं नुकसान झालं आहे, अशांना देखील आम्ही मदत करणार आहोत.
विनोद रिस्टार्ट करा. विनोद रिस्टार्ट करा.
शासनाने हा निर्णय केलेला आहे की कुठलेही अधिकचे निकष न लावता आणि कुठे आवश्यकता असेल तर निकष शिथिल करून नागरिक केंद्रित मदत करायची आहे. केवळ नियमांवर बोट न ठेवता नागरिकांना आणि शेतकऱ्यांना मदत होईल, शेतमजुरांना मदत होईल अशा पद्धतीनं मदत करण्याचे निर्देश आम्ही दिलेले आहेत. आणि पहिल्यांदाच आपत्ती सुरू असताना ऑलरेडी आम्ही पैसे रिलीज करणं सुरू केलेलं आहे.
तो आधीच माझा भेंडी आहे माझा.
दिवाळीच्या पूर्वीच आम्ही सगळ्यांना या ठिकाणी मदत करणार आहोत.
सर, ओला दुष्काळ जाहीर करावा अशी प्रामुख्याने मागणी होते.
साहेब, मोठ्या प्र
असं आहे की ओला दुष्काळ ही आपली बोली भाषेतली टर्म आहे, पण पावसामुळे जे जे नुकसान झालेलं आहे ते सगळ्या नुकसानाची भरपाई आणि साधारणपणे टंचाईच्या परिस्थितीमध्ये आपण शेतकऱ्यांना ज्या सवलती देतो त्या सवलती अशा सगळ्या आम्ही द्यायचा निर्णय केलेला आहे.
शे कर
त्याच्यामुळे सगळ्या प्रकारच्या सवलती आम्ही देऊ.
कर्जमाफी कर्जमाफीची मागणी केली जाते. कर्जमाफीची कर्जमाफी.
आता पहिल्यांदा तातडीची मदत हा महत्त्वाचा विषय आहे. ती तातडीची मदत पहिल्यांदा शेतकऱ्याच्या खात्यामध्ये देण्याचं काम आम्ही करू.
आणि केंद्र सरकारही मदत करणार आहे. आपल्या माहितीकरता मी सांगतो की एन डी आर एफ मध्ये काही ॲडव्हान्स पैसे केंद्राने आपल्याला दिलेले असतात, जे आपण खर्च करणं चालू केलं आहे आणि आपण जे काही पैसे खर्च करू त्यातले जे त्यांच्या नॉर्म्समध्ये बसतात ते आपल्याला ते प्रतिपूर्ती करतात. मागच्याही काळामध्ये तसंच झालेलं आहे आणि जे त्यांच्या नॉर्म्समध्ये बसत नाही ते आपण आपल्या नॉर्म्समध्ये बसवून आपल्या निधीतनं ते पैसे देतो. त्यामुळे या ठिकाणी काल मंत्रिमंडळात चर्चा झालेली आहे आणि याकरता जो काही निधी लागेल तो देण्याचं आश्वासन हे मंत्रिमंडळाने दिलेलं आहे.
सर, आता इथं जी पूर परिस्थिती झालेली आहे, कोळेगाव नावाचं जे धरण आहे त्यातनं एकशे साठ टक्के भरलेलं असताना पाणी आधी सोडलं नाही आणि
कर्जमाफी.
पाण्याच्या संदर्भात पाऊस हा ढगफुटीसारखा जेव्हा होतो त्यावेळेस रेग्युलर नियोजनाने पाणी सुटत नाही. तथापि या संदर्भातही आम्ही काही कुठं कोणी चूक केली आहे का, पाणी योग्य वेळी सोडलं नाही का, हे तपासून बघू. पण हा पाऊसच अशा प्रकारचा आहे की ज्याच्यामध्ये रेग्युलेटेड फ्लो करणं पॉसिबल नाही आहे. रेग्युलेटेड फ्लो केला तर दुसऱ्या बाजूला अजून मोठा पूर येऊ शकतो आणि म्हणून त्या दृष्टीनं हा काम केलं. आणि अनरेग्युलेटेड कॅचमेंट जे आहे त्याच्यामध्येही ढगफुटीसारखा पाऊस झालेला आहे. त्यामुळे केवळ धरणाचा विषय राहिलेला नाही, धरणाच्या व्यतिरिक्त जे कॅचमेंट आहे त्यातही पाऊस झालेला आहे.
साहेब, आपण आपण साहेब म्हणलं होतं की योग्य वेळी.
सर, ज्या पद्धतीने दुष्काळी ज्या पद्धतीने दुष्काळी भागात पाऊस पडायला लागलेला आहे, सर्वच ठिकाणी ही परिस्थिती आम्हाला पाहायला मिळते.
चक्र हे बदललेलंच आहे आणि वातावरणाच्या बदलाचा परिणाम या ठिकाणी होतो आहे. त्यामुळे निश्चितपणे आपण याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे, ते आपण लक्ष देतो.
साहेब, हे आपण म्हटले होते अडचणीत आलेला शेतकरी आहे, योग्य वेळी.
सर, अनेक शेतकऱ्यांची जमीन खरवडून गेली आहे आणि मूळ.
खरडून गेलेली जी जमीन आहे त्या जमिनीला नवीन नॉर्म्स आम्ही करतो आहोत. नॉर्म्स आहेत पण आता अधिकचे पैसे आम्ही त्याकरता देणार आहोत.
साहेब, शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळेल ही योग्य वेळ वाटत नाही.
मी आता आताही आपल्याला सांगितलं की पहिल्यांदा पहिल्यांदा शेतकऱ्याला तातडीची मदत देणं गरजेचं आहे. पहिल्यांदा ती मदत आम्ही देतो.